हो. हो. सकाळचे आता सहा वाजले आहेत आणि व्यायाम करायच्या आधी मी नवनाथ माळी आमचा जोडीदार त्याची वाट पाहत होतो, पण तो अजून आलेला नाही आहे. कारण की दोन दिवस आधी तो आला होता, आम्ही दोघांनी संघ व्यायाम केला होता. नमस्कार मित्रांनो, आज गुरुवार, आमच्या गावचा आज बाजार आणि सकाळ सकाळ तरकारी घ्यायला पण चांगलं वाटतं. मी सकाळ सकाळ तरकारी आणायला जाणार आहे, हिरव्या भाज्या. आणि आज सकाळी मी व्यायाम करायला आलो तर माझा जोडीदार सोसायटीमध्ये आज का आला नाही, चालतं आहे. पण बऱ्याच लोकांनी विचारलं मला की तुमच्या सोसायटीमध्ये जिम वगैरे आहे, तुम्ही बाहेर का येता? आणि दोन सायकल आहेत, एक लेडीज एक जेंट्स. तर त्या तीन वेटलिफ्टिंगचं सामान आहे, वेटलिफ्टिंग डंबेल्स आणि फुल ए सी चाललेला असतो. सकाळचा नंबर लागू शकत नाही तिथं, इतकी सकाळी सोसायटीमध्ये गर्दी असते. सकाळी पाच ते सहा लेडीज लोक असतात आणि सहा ते सात जेंट्स. सोसायटीमध्ये जिमचं सामान भरपूर असल्यामुळे गर्दी खूप असते, त्यामुळे आपलं मी खुल्या वातावरणामध्ये बाहेर. सोसायटी आमची चांगली आहे, जिम चांगली आहे, थिएटरसुद्धा आहे. आठवड्याला आम्ही पिक्चर बघतो रविवारचा. कोणची फॅमिली असली तर रविवारी ते बुकिंग करतात पूर्ण दिवस थिएटर किंवा एक पिक्चरसाठी. पिक्चर पण दाखवला जातो. क्लब हाऊस टू आहे, तिथं बड्डे असेल ओनरचा तर डिपॉझिट कमी असतं, रेंटरचा असतं तर थोडंसं जास्ती असतं. तिथं बड्डे होतं. मोकळा एक स्पेस आहे, तिथं लग्न वगैरे करता येतं. परत लाईटी आहेत आपल्या. पाणीचं चोवीस तास आहे, पाणी पूर्ण चोवीस तास आहे. शिरूर तालुक्यामध्ये किंवा हवेली तालुक्यामध्ये वाघोलीपासून शिक्रापूरपर्यंत चोवीस तास असणारी सोसायटी कुठंच नाही पाण्याची. फक्त आमच्या सोसायटीमध्ये चोवीस तास पाणी आहे. त्यामुळे नव्वद टक्के आमची सोसायटी फुल आहे. वन बी एच केला पाच हजार, टू बी एच केला सहा सात आठ नऊ हजारपर्यंत भाडे आहेत. आणि कल्याणीपासून सोसायटीपर्यंत यायला आणि सोसायटीपासून वाडेगाव फाटा किंवा नगर रोड दोन्ही तिन्ही बाजूनी पूर्ण डांबरी रोड आहे. त्यामुळं रेंटर लोकांना काही प्रॉब्लेम नाही आहे. एकदम सुंदर सोसायटी आहे आणि पाणी चोवीस तास आहे. आरोचं पाणीसुद्धा आहे, गरम पाणीसुद्धा आहे. फॅसिलिटी भरपूर आहे, त्यामुळे लोकं इथं राहायला भरपूर येतात. जवळच म्हशीचा तबेला आहे, घरपोच दूध, राशन दुकान, आटा मिल जवळच आहे, चिकन सेंटर पण जवळच आहे. त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. चला आता पुढं जाऊ आपण. आत्ता पण नारायण दरेकर आमच्या वडिलांचे मित्र, ते पण वारलेत, आमचे वडील पण वारलेत. आपण त्यांच्या शेतामध्ये जाऊ, थोडंसं फिरू. आणि त्यांचा मुलगा आहे भाऊसाहेब दरेकर, त्यांची आपली गाठ झाली तर पाहू किंवा त्यांनी काय शेतात लावलं आहे ते बघून येऊ. चला. कुत्र्यांची मारामारी आहेच. तर गोठा आहे बरंच मोठा. आव्हालवाडीचे जावई आणि जातेगाव गावचे सरपंच देवा उमाप हा त्यांचा बंगला आहे आणि हा बंगला त्यांच्याच जागेत आहे. इथं सिल्वर नेस्ट आणि I am P company मागं आहे. तुम्हाला दाखवतो सरपंचाचा बंगला कसा आहे. हे त्यांचे वडील आहेत. आमच्या वडिलांची आणि यांची ओळख होती. आता फिरता फिरता सहज आलो म्हणून दिसलं आहे. ही त्यांची जागवार गाडी.
त्यांची होंडा गाडी आणि तिकडे इनोवा गाडी आहे. आता ते झोपलेत. हाय मामा, बरं आहे का?
हा बरं.
इकडून चाललो होतो म्हणून आता बघा चला फिरत फिरत म्हणलं वॉकिंग करतोय तर थोडंसं जरा सकाळ सकाळ दोन तास जरा या वातावरणामध्ये काढलं ना बरं वाटतं, त्यासाठी चाललो होतो. मग बाकी बरं, तुमचा पण आराम चालला असेल, सरपंच झोपले असतील.
हा हा
कुत्रं कुठे गेलं आपलं?
हे काय मॅगी?
गेटमधून बाहेर यायचं तुला. ए मॅगी चल चल मॅगी चल चल. हे भाऊ दरेकर यांचं घर आहे. हिरवागार ऊस, पपयांची झाडं आणि हे सॅमसंग कंपनी हे त्यांचं गोडाऊन आहे I am P कंपनीच्या मागं. आत्ता मी भाऊ दरेकर यांच्या रानात आहे. त्यांनी ऊस लावला आहे आणि सहा सात महिन्यापासून या ऊसाच्या आसपास बिबट्या फिरतोय, पण सकाळचा काय तो नसेल म्हणून मी या साईडला फिरायला आलो आहे. आणि पपईचे झाडं बघा, त्यांच्या पपईच्या झाडाला कमीत कमी आत्ता पन्नास ते साठ पपया लागल्यात. आणि आता पपईची किंमत म्हणजे दहा रुपये किलो. अशी एक पपई जर पकडली ती मोठी झाल्यानंतर पन्नास ते साठ रुपये एक पपई जाईल. अशी त्यांची बरीच झाडं आहेत पपयांची, जांभळांची, चिक्कूची, नारळाची, ते कढीपत्ताची, अशी हे त्यांचं सगळं आहे. शिरवल नेस्ट तिकडे दिसते सोसायटी. मित्रांनो, हा व्हिडिओ ते संपवतो. Bye bye.